नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण आठवे पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये जैवतंत्रज्ञान आपल्याला कोणत्या कोणत्या क्षेत्रांमध्ये उपयोगी पडतं या संदर्भात आपण माहिती करून घेत आहोत. त्यामध्ये मार मानवी आरोग्याच्या संदर्भात ते कशा प्रकारे आपल्याला उपयोगी पडते याची आपण माहिती करून घेतली आहे. आता त्याच्या शाखा, कोणकोणत्या शाखांमध्ये ह्या मानवी उपचार करण्यासाठी कोणकोणत्या पद्धती, शाखा म्हणण्यापेक्षा कोणकोणत्या पद्धतींमध्ये ह्याचा उपयोग होतो ते आता आपण बघणार आहोत. तर प्रथम लस आणि लसीकरण यामध्ये जैवतंत्रज्ञानाचा कसा उपयोग होतो ते आता आपण बघूयात. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता लस आणि लसीकरण, तर विशिष्ट रोगजंतू अथवा रोगाविरुद्ध कायमस्वरूपी अथवा काही कालावधीपुरती प्रतिकारक्षमता मिळवण्यासाठी दिलेले प्रतिजनयुक्त पदार्थ म्हणजे लस होय. पारंपरिकरित्या रोगजंतूंचा वापर करूनच लशी तयार केल्या जात असत. त्यासाठी रोगजंतूंना पूर्णपणे अथवा अर्धमेले करून त्याचाच वापर लस म्हणून केला जात असे. परंतु यातून काही व्यक्तींना संबंधित आजाराची लागण होण्याची शक्यता असायची. आता यावर दुसरा मार्ग म्हणून मग शास्त्रज्ञांनी जैवतंत्रज्ञानाचा वापर करून कृत्रिमरित्या लस तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी त्यांनी रोगजंतूचे जे प्रथिन किंवा प्रतिजन म्हणून काम करते त्याचे जनुक मिळवून त्याच्या मदतीने प्रयोगशाळेतच ते प्रतिजन तयार केले जाते आणि त्याचा लस म्हणून वापर केला जातो. त्यामुळे अत्यंत सुरक्षित लस तयार करता येऊ लागल्या. आता अर्धमेले किंवा मृत जीवाणू किंवा विषाणू न टोचता प्रतिजन म्हणून काम करणारी प्रथिने शुद्ध स्वरूपात टोचली जातात. ही प्रथिने रोगाविरुद्धची प्रतिकारशक्ती कार्यान्वित ठेवून व्यक्तीला रोगमुक्त ठेवतात. लसीकरणामध्ये आता प्रतिकारी प्रथिने टोचणे अतिसुरक्षित आहे. जैवतंत्रज्ञानाच्या आधारे तयार करण्यात आलेल्या लसी अधिक तापस्थिर असून त्यांची क्षमता जास्त काळ टिकून राहते. उदाहरणार्थ पोलिओ, हेपॅटायटिस इत्यादींच्या लसी. आता खाद्य लसी म्हणजे खाद्य लसी निर्माण करण्याचं जे कार्य आहे ते चालू असून सध्या जनुकीय तंत्रज्ञानाच्या साहाय्याने बटाट्याचे उत्पादन घेतले जाते. या बटाट्यांना जनुकीय पारशित बटाटे यांसार म्हणतात. हे बटाटे व्हिब्रिओ कॉलेरा, इश्चेरिशिया कोलाय यासारख्या जीवाणूंच्या विरुद्ध काम करतील. हे बटाटे खाल्ल्यामुळे कॉलरा किंवा ई कोलाय जीवाणूमुळे होणाऱ्या रोगाविरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण होते. असे जनुकीय पारशित बटाटे शिजून खाल्ले तर काय होईल? आता इथे बघा, कृती आठ पॉईंट सातमध्ये त्यांनी जनुकीय पारशित बटाटे कशा प्रकारे तयार केलेले आहेत ते दाखवलेलं आहे. त्याचं की मनुष्य प्राणात आढळणाऱ्या रोगजंतूंमधून इच्छित जनुक वेगळा काढलेला आहे. मग तो जनुकीय पारशित वनस्पतीमध्ये तो विषाणू घातलेला आहे.
त्यानंतर बटाट्याच्या पानांच्या तुकड्यांना विषाणू संसर्ग करतात आणि पानांच्या तुकड्यांमधून संपूर्ण रोप तयार होते, ज्यात मानवी रोगजंतूचे जनुक आहे. कच्च्या बटाट्याचे सेवन केल्याने त्या रोगजंतूविरुद्ध प्रतिकारक्षमता निर्माण होते. आता आ रोगोपचार, रोगांवरती उपचार करण्यासाठी इन्शुलिन, सोमॅटोट्रॉपिन हे वाढीचे संप्रेरक, रक्त गोठवणारे घटक यांच्या निर्मितीसाठी सुद्धा जैवतंत्रज्ञानाचा वापर केला जातो. इंटरफेरॉन या छोट्या आकाराच्या प्रथिनाचा गट असून विषाणूजन्य रोगांच्या उपचारासाठी वापरण्यात येतो. त्याची निर्मिती रक्तात होते, मात्र जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने जनुकीयदृष्ट्या उन्नत जीवाणू ई कोलायचा वापर केला इंटरफेरॉन निर्माण केला जातो. जनुकीय उपचार. कायिक पेशीमध्ये जनुकीय दोष निर्माण झाल्यास त्या पेशींवर जनुकीय उपचार करणे आज जैवतंत्रज्ञानामुळे शक्य झाले आहे. उदाहरणार्थ फिनाईल किटोनुरिया हा विकार यकृतातील पेशींमध्ये जनुकीय दोष निर्माण झाल्यास होतो. जीन थेरपीच्या साहाय्याने त्यावर उपचार शक्य झाले आहे. या पद्धतीला कायिक जनुकीय उपचार पद्धती म्हणतात. शुक्रपेशी आणि अंडपेशी यांच्या व्यतिरिक्त शरीरातील सर्व पेशींना कायिक पेशी असे म्हणतात.